महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला खूप चांगले यश प्राप्त झाले. त्यामुळे मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद याशिवाय मलाईदार मंत्रिपदे घेण्याच्या अनुषंगानं वेगवेगळ्या बैठकांना उधाण आलंय. असेच उधाण फिरत फिरत दिल्लीतील amit shaha यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. तिथं मुख्यमंत्री eknath shinde आणि devendra fadanvis, अजित पवार आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या दरम्यान बैठक संपन्न झाली. बैठक दहा वाजता सुरू झाली आणि साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान ही बैठक संपन्न झाली. या बैठकीनंतर जे फोटो प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झाले त्या फोटोमध्ये amit shaha यांचे स्वागत करताना अजित पवार आणि devendra fadanvis व शेजारी मुख्यमंत्री eknath shinde उभे आहेत. या फोटोवरून नको त्या चर्चेला उधाण आलंय. आपल्यामध्ये थोडी सहानुभूती आणि माणुसकी राहिली आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी चर्चा मध्यरात्रीपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू झाली आहे. फोटोमध्ये eknath shinde यांचा चेहरा बघून जर लोक eknath shinde नाराज आहेत असा अंदाज काढत असतील तर अंदाज व्यक्त करणाऱ्या व्यक्ती आणि प्रसारमाध्यमांबद्दल काय बोलावं असा प्रतिसाद eknath shinde यांचे सहकारी मंत्री uday Samant यांनी आज दुपारी साडेतीन वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. अशा प्रकारची चर्चा करणं अत्यंत चुकीचं असून राजकारणामध्ये चुकीचे संदेश पसरतात. या सर्व बाबींचं गांभीर्य प्रसारमाध्यमांनी ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विरोधी पक्ष आणि जबाबदार नागरिक यांनी देखील आवश्यक ती प्रतिक्रिया दिली पाहिजे. अनावश्यक प्रतिक्रियेमुळे राजकारणामध्ये नको ते प्रकार समोर येत आहेत. दररोज असे प्रकार घडत आहेत, याविषयी न बोललेलं बरं असंही uday Samant यांनी स्पष्ट केलंय. वास्तविक काल दुपारी मुख्यमंत्री eknath shinde यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडलेली आहे. मुख्यमंत्री पदाबाबत आपला दावा कायम नाही असं देखील स्पष्ट केलेलं आहे. यानंतर देखील एक फोटो पाहून जर अशा प्रकारच्या प्रतिक्रिया निर्माण होत असतील तर याविषयी न बोललेलं बरं असंही ते म्हणाले. याशिवाय दुपारपासून वेगवेगळे खाती आणि उपमुख्यमंत्री पद तसेच केंद्रातील मंत्रिपदे याविषयी देखील उलटसुलट चर्चा सुरू आहे. लोकांनी संयम पाहिजे आणि जे निर्णय जाहीर होतात त्याकडे आपलं लक्ष केंद्रित करावं. असंवैधानिक चर्चांना राजकारणामध्ये कोणतंही स्थान नाही, परंतु महाराष्ट्राच्या अलीकडच्या राजकारणामध्ये जे घडतंय ते न बोलता न घडलेलं बोलण्यासाठी जणू काही स्पर्धाच लागली आहे असं दिसून येत आहे. न्यूज मराठवाडासाठी तुळजापूर.